नमस्कार मंडळी, मागील काही दिवसांपासून जीव माझा गुंतला या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली जोडी म्हणजेच अभिनेता सौरभ चौगुले व अभिनेत्री योगिता चव्हाण यांच्यात काहीतरी बिनसलंय अशा चर्चा सोशल मीडियावर सुरू आहेत. सौरभ आणि योगिताने सोशल मीडियावरून एकमेकांना अनफॉलो देखील केलं आहे. त्यांनी लग्नाचे फोटोसुद्धा सोशल मीडिया अकाउंटवरून डिलीट केले आहे. याशिवाय ते वेगळे राहत आहेत अशा चर्चा सध्या सोशल मीडियावर सुरू आहेत. त्यांचा घटस्फोट झाला की काय असा प्रश्न त्यांच्या चाहत्यांना पडला आहे. या चर्चेवर योगिताने तिची प्रतिक्रिया दिली आहे. खरं तर योगिताने घटस्फोटाच्या या चर्चेवर प्रतिक्रिया देणं टाळलं आहे. न्यूज 18 लोकमतला दिलेल्या माहितीनुसार या चर्चा सुरू असताना योगिताबरोबर त्यांनी संपर्क साधून या चर्चेबद्दल तिला विचारण्यात आलं होतं, पण योगिताने आपल्या वैयक्तिक आयुष्याबद्दल चर्चा करणं टाळलं आहे. तसेच सौरभबरोबर कुठलीही चर्चा होऊ शकली नाहीये आणि योगिताच्या याच विधानामुळं त्यांच्यात काहीतरी बिनसलं आहे अशा चर्चा सध्या रंगू लागल्या आहेत. तर योगिताने आपल्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलणं टाळलं आहे.